सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या युट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये S H V R अंतर्गत बाह्य मूल्यमापन सुरू झालेलं आहे. जिल्हा कमिटीकडून ज्यांची मूल्यमापक म्हणून निवड झालेली आहे त्यांचं लॉग इन देखील तयार झालेलं आहे. आपली जर मूल्यमापक म्हणून निवड झालेली असेल तर नेमकं आपण आपलं लॉग इन कसं करावं, याच्यामध्ये मूल्यमापकांनी ऑनलाईन आपलं काम नेमकं कोठे करावं आणि ऑनलाईन काम नेमकं कसं करावं, या सर्व प्रश्नांची उत्तरं प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण सुरू करूया. बघा मित्रांनो, बाह्य मूल्यमापक म्हणून तुमची जर निवड झालेली असेल तर अगोदर जिल्ह्याने तुमची नोंदणी इथे केलेली असणार आहे. हे जे केंद्र शासनाचं पोर्टल आहे S H V R, यावर तुमचं नाव, email I D, mobile number, तुमचं पद आणि तुमचं इथं डिपार्टमेंट निवडलेलं आहे. बहुतेक राज्यामध्ये केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी आणि साधन व्यक्ती यांची मूल्यमापक म्हणून निवड झालेली आहे. आता आपण प्रत्यक्षात बघूया की आपण कुठं जाऊन काम करायचंय. तर आपण बघा, त्याच्यासाठी कुठल्याही ब्राउझरमध्ये जाऊ शकता. इथे आल्याच्या नंतर आपल्याला इथं या ब्राउझरमध्ये आल्यानंतर इथं लिहायचं आहे आपल्याला S H V R dot education dot G O V in असं म्हणून इंटर मारलं मित्रांनो की तुम्ही इथे येता. या पद्धतीचं तुम्हाला पेज दिसेल. या या पेजवर आल्याच्या नंतर स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग या पेजवर आल्याच्या नंतर आपल्याला इथं लॉग इन वर क्लिक करायचंय. इथे आल्याच्या नंतर आपल्याला इथं लॉग इन वर क्लिक करायचंय. इथं तीन प्रकारच्या टॅब दिसतात, स्कूल युजर, इव्हॅल्युएटर आणि नोडल ऑफिसर. स्कूल युजर मुख्याध्यापकासाठी आहे, शाळेसाठी आहे. नोडल ऑफिसर जिल्हा नोडल अधिकाऱ्यासाठी आहे. आपल्याला जे काम करायचंय ते इव्हॅल्युएटरवर काम करायचंय. इथं आता तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही नोंदणी करायला दिला होता तो मोबाईल नंबर टाकायचा, पासवर्ड टाकायचा. काही जणांना पासवर्ड जर तयार करता नाही आला किंवा केलेला नसेल तर लॉग इन O T P देखील करू शकता. इथं जो नंबर टाकता तुम्ही, जो नोंदणीकृत नंबर आहे त्यावर O T P log in करू शकता. खालचा कॅप्चा भरायचा आणि साइन इन म्हणायचा, आपलं लॉग इन होऊन जाईल. ओके, माझा मी नंबर टाकलाय, पासवर्ड टाकलाय, आलेला कॅप्चा भरला आणि साइन इन म्हटलं की मी आतमध्ये एंट्री केली. आतमध्ये एंट्री करता क्षणी आपल्याला या पद्धतीनं इथं डॅशबोर्ड दिसतो. बघा इथे उदाहरणार्थ मला दोन शाळा दिलेल्या आहे आणि दोन शाळा मला ह्या मूल्यमापन करायचं आहे दोन शाळेचं. आता इथं तुम्हाला माहित आहे याच्यामध्ये इथं स्टार्ट करायचं आहे आणि इथं कंटिन्यू दाखवत आहे, म्हणजे इथं मी ओपन करून पाहिलं, तुम्ही इथं क्लिक केलं आणि ओपन जरी करून बघितलं की ते इन प्रोग्रेसमध्ये दाखवतं. तर इथं इन प्रोग्रेस आहे आणि इथं अजून सुरू करायचं आहे. आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला ऑनलाईन मूल्यमापन करायचं आहे.
तर त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर समजा उदाहरणार्थ दोन नंबरची शाळा आहे, या शाळेनं काय भरलं हे मला जर ऑफलाईन स्वरूपात बघायचं असेल तर हे बघा इथं डाउनलोड दिसतंय, ह्या डाउनलोडवर क्लिक करा. ह्या डाउनलोडवर जर क्लिक केलं त्या शाळेनं काय भरलं, कोणत्या प्रश्नाला कोणतं उत्तर दिलं हे तर आपल्याला इथं प्रत्यक्षात दिसणारच आहे. मात्र प्रत्यक्षात इथे क्लिक केल्यामुळं आपल्याला त्या शाळेत जायच्या अगोदर, मी आपला व्हिडिओ थोडा मोठा होतोय परंतु गरजेचं आहे, त्या शाळेत जायच्या अगोदर आपल्याला अगोदर घरीच लक्षात येईल आपल्या की या शाळेनं नेमकं काय काय भरलेलं आहे, कसं भरलेलं आहे, म्हणजे आपल्याला मूल्यमापन करायला हे सोपं जाईल मित्रांनो. म्हणून प्रत्यक्षामध्ये आपण इथं थोडं ती त्या फाईलची साईज मोठी आहे कारण ते साठ प्रश्न आहे, एक प्रश्न उपप्रश्न असल्यामुळे एकसष्ट प्रश्न आहे. बघा या पद्धतीने ओपन होईल आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला इथे दिसतोय आणि या प्रत्येक प्रश्नावर प्रत्यक्षामध्ये त्या शाळेनं काय भरलं, कोणता प्रतिसाद दिलेला आहे हे जर आपण अगोदर बघितलं तर आपल्याला काम करायला इथं बरंचसं सोपं होतं मित्रांनो. बघा या पद्धतीने हे सगळं दिसतंय आपल्याला इथे अशा पद्धतीनं. ओके, आता आपण प्रत्यक्षामध्ये इथं ही शाळा ओपन करू आपण. आता बघितलंय तुम्ही, तुम्ही शाळेत गेलात, स्टार्टवर क्लिक केलं, तुम्ही आलात इथं, तुम्हाला इथं इथं आपण भाषा पण बदलू शकतो, इंग्लिश आणि हिंदी दोन भाषा आहे आपल्याला माहित आहे. इथं आपण हिंदी भाषा केली, त्या हिंदी भाषा केली की रिफ्रेश होतं आणि आपल्याला हिंदी भाषा पुन्हा येऊन जाईल. आणि हिंदी भाषा आता तुम्हाला इथं शाळेचं नाव पण दिसतंय, शाळेचं युडायस कोड दिसतोय, वर तुमचं नाव दिसतंय तुम्हाला, ते बघायचं अगोदर. आणि बघा आता इथं आपल्याला सुरुवात करायची, काय सुरुवात करायची बघा, इथं काम कसं करायचं नेमकं. आपण सुरुवातीला बघितलं की पीडीएफ अपलोड आपल्याला डाउनलोड करायची आणि बघायचं. आता आपल्याला काम चालू करायचंय. पहिला प्रश्न आहे, विद्यालय परिसर में पेयजल का मुख्य स्रोत कौन सा है. याच्यावर काय करायचंय मित्रांनो, उत्तर अपडेट करे, याच्यावर क्लिक करायचं. उत्तर अपडेट करेवर क्लिक केल्यानंतर इथं जे चार पर्याय दिसतात त्यांनी इथं काय सांगितलेलं आहे, शाळेना सी पर्याय निवडलेला आहे, सुरक्षित सुरक्षित स्रोत म्हटलेलं आहे, हँडपंप, बोरहोल, ट्यूबवेल. म्हणजे हा जो तीन नंबरचा पर्याय मी वाचत नाही कारण वेळ जाईल आपला, हा तीन नंबरचा जो पर्याय आहे हा त्यांनी निवडलेला आहे. हा जर योग्य असेल तर याच्यावरच क्लिक करायचं आहे आपल्याला, किंवा इथं काही हे करायची पण गरज नाहीये. जर तुम्हाला बदलायचं असेल इथं नळद्वारा जलपूर्ती किंवा विद्यालय परिसर में कोई पेयजल स्रोत उपलब्ध नाहीये असं असेल आणि शाळेनं भरता वेळेस लिहिलंय इथं आपल्याकडे हँडपंप आहे किंवा बोरवेल आहे, तर आपण इथं एक वर अ वर क्लिक करून आपण इथं अपडेट करेवर क्लिक करू शकतो. काहीच करायचं नसेल आपल्याला तर आहे तसंच ठेवून द्यायचं आणि पुन्हा आपण दुसरा प्रश्न ओपन करायचा. बघा प्रश्न दुसरा ओपन करायचा, केला दुसरा ओपन. आता इथं म्हटलेलं आहे की क्या यह जल आपूर्ति स्रोत वर्षभर प्रत्येक दिन सभी विद्यार्थियों के लिए पर्याप्त आहे असं विचारलेलं आहे. हा असेल तर आपल्याला काहीच करायचं नाही, आहे तसं राहून द्यायचंय. जर नाही असेल तर ह्या नाहीवर क्लिक करा, ह्या अपडेटवर क्लिक करा, उत्तर अपडेट होऊन जाईल. ओके, हे प्रत्येक प्रश्नाच्या संदर्भात झालं. आता बघा ह्या प्रत्येक ह्याच्यात आपण हे काय आपण जे ओपन केलं होतं हे कोणतं होतं, जल. त्यानंतर हे तुम्हाला माहित आहे याच्यामध्ये जे भाग आहेत, अजून शौचालय आहे, साबुनसे हात धोना, संचालन एवं रखरखाव, व्यवहार परिवर्तन और क्षमता निर्माण, मिशन लाईफ आणि फोटो. या फोटोवर पण मी येणार आहे, ते खूप महत्वाचं सेशन आहे यामधलं. त्यानंतर शौचालयावर इथं ओपन करा. इथं ओपन केल्यानंतर इथं देखील प्रश्न ओपन होतील, त्याच पद्धतीनं करायचंय, आपण वेळ नाही घालू आता. याच पद्धतीनं करून आपल्याला उत्तर जर बदलायचं असेल, समजा ए करायचंय तर अपडेट करा, नसेल करायचं जे उत्तर आहे तेच ठेवायचं असेल तर इथून वापस जायवर क्लिक करा, जे उत्तर आहे तेच उत्तर राहतं. जी तुम्हाला परिस्थिती दिसली ती परिस्थिती इथं करायची. अर्थात खूप जबाबदारीचं काम आहे, जिल्हाधिकारी यांच्या कमिटीचे यांच्याकडून दिलेले काम आपण इथं करत आहोत मित्रांनो. आणि आता हे असं करत करत आपण प्रत्येक या प्रत्येक विभागात तुम्ही गेलात, सगळे प्रश्न तुम्ही बघितले, व्हेरीफाय केले, कारण प्रत्यक्षात उत्तर बघितल्याशिवाय किंवा आहे काय खरंच हे बघितल्याशिवाय आपल्याला इथं हो किंवा नाही किंवा जसं आहे तसं ठेवायचं नाही, तर प्रत्यक्षात पाहायचं. हे सगळं झालं, आता हे सगळे झाले, सगळे प्रश्न सोडवले. आता आपण फोटोवर आलो. आता फोटोवर काय करायचं बघा, फोटोवर खूप सोपं आहे. स्कूल और परिसर का सामने का दृश्य, हे तर चूक होणार नाही, परंतु इथं अपलोडवर क्लिक करा, अपलोडवर क्लिक करा. इथं जर चुकलेला असेल तर इथं जे काय आहे हे निवडा, फोटो निवडा आणि याला ओपन म्हणा, तो फोटो इथं अपलोड होऊन जाईल. नसेल करायचं तर आहे बघा, पण ओपन करून पाहायचंय त्यांनी जो निवडले, उदाहरणार्थ मुख्य जल स्रोत का फोटो, इथं अपलोड करावर क्लिक, इथं सॉरी या फोटोवर अगोदर क्लिक करा, तो फोटो बघा की त्यांनी जो म्हणलंय मुख्य स्रोत का फोटो तो बरोबर आहे का हे पहा अगोदर, बरोबर असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आणि हे तिथं तुम्हाला शाळेत उपलब्ध आहे का हे पहा, का नुसताच फोटो टाकलाय आणि उपलब्ध नाही, नसेल तर आपल्याला तसं तिथं प्रमाणपत्र लिहायचं की अशी काही सुविधा उपलब्ध नाही. जी प्रत्येक याला प्रत्येक याला तुम्हाला असं बघायचंय. आणि तुम्हाला इथं सूचना बघा, इथं सूचना बघा तुम्ही अगोदर कुठल्याही याच्यामध्ये बघा, इथं सूचना जी आहे की आपल्याला इको क्लब फॉर्मेशन याच्यामध्ये काही म्हणजे एक फोटो इथं अपलोड करायचा होता, तो त्यांनी अपलोड केला आणि राहिलेले फोटो आपल्याला जर अपलोड करायचे असतील, म्हणजे सॉरी आपल्याला जर काही चेंज करायचं असेल तर चेंज करता वेळेस इथं जी सूचना दिलेली होती आपल्याला की त्याच्यामध्ये चार एम बी पेक्षा जास्त आपल्याला इथं त्या फोटोची साईज चालत नाही, ती अपलोड होत नाही. या पद्धतीने हे सगळं करत करत जायचंय आपल्याला आणि सेव्ह करत जायचंय. या पद्धतीनं बाह्य मूल्यमापन आपलं सहज होणार आहे मित्रांनो. काही किचकट प्रक्रिया नाही, सोपी प्रक्रिया आहे. मात्र प्रत्येक शिक्षक प्रशिक्षण प्रमाणपत्र दस्तऐवज याच्यावर क्लिक करा, बघा प्रमाणपत्र ते म्हणते इथं आहे आहे म्हटलं का आपण शाळेत गेल्यावर बघायचं, दाखवा तुम्ही अपलोड केलेलं प्रमाणपत्र, हे प्रमाणपत्र बघायचंय, नसेल तर आपल्याला इथं नाही म्हणून तसा अभिप्राय द्यायचा आहे की सदर शाळेकडे शिक्षक प्रमाणपत्र उपलब्ध नाही. एक उदाहरण म्हणून दिलं मी तुम्हाला. सौर पॅनलचंही तसंच. आता बघा इथं सौर पॅनल, ह्या आता ही माझ्या तालुक्यातली शाळा आहे, सौर पॅनल नाही यांच्याकडे. इथं एक प्रमाणपत्र लिहायचं होतं की सौर पॅनल आमच्याकडे उपलब्ध नाही, यांनी लागू नये असं केलं आणि इथं शिक्का मारलाय. मात्र या पद्धतीनं आपल्याला या प्रत्येक बाबीमध्ये बघायचंय. मूल्यमापकाची जबाबदारी खूप मोठी आहे आणि या पद्धतीनं आपली शाळा पूर्ण करायची. मित्रांनो, या पद्धतीनं आपण जे बाह्य मूल्यमापन करणार आहोत, या पद्धतीनं आपण लॉग इन करणार आहोत, या पद्धतीनं आपण शाळेमध्ये आतमध्ये एंट्री मारणार आहोत. जर तुम्ही काही जणांचा प्रश्न होता की त्या शाळेमध्ये जर तिथं इंटरनेट सुविधा नसेल तर काय करायचं, तर इंटरनेट सुविधा नाही आहे शाळेमध्ये, तर आपण आता जे डाउनलोडची इथं जी प्रत बघितली होती डाउनलोड केलेली, त्या डाउनलोडच्या प्रतीमध्ये ती प्रतवर आपण इथं जी प्रत आपल्याला मिळणार आहे डाउनलोडची, त्या डाउनलोडच्या प्रतीमध्ये आपण तिथंच करेक्शन करायचंय आणि घरी आल्यावर आपण हे प्रत्यक्षात काम करू शकतो. या पद्धतीनं आपल्याला हे सगळं काम करायचं आहे मित्रांनो. ही जी प्रत आहे आपण डाउनलोड केलेली, या प्रतमध्येच आपण इथं प्रिंट नेऊ शकतो. हिची समजा त्या शाळेत जर नेट नाही, यांनी इथं तीन नंबर म्हटलंय, मात्र प्रत्यक्षात इथं पाण्याची सुविधा नाही, तर आपण इथे एक नंबरवर राईट मारायची. ह्या प्रत्येकाला आपण तसं करायचंय. फोटो काही तिथं चुकीचे झालेले आहे, सुविधा उपलब्ध नाही, पण त्यांनी फोटो अपलोड केलेत, आपल्याला ते फोटो घेऊन यायचे किंवा तसं प्रमाणपत्र लिहायचं मूल्यमापक म्हणून आणि ते आपल्याला अपलोड करायचंय आणि घरी आल्यानंतर आपण नेट जिथं नेट आहे तिथं आपण हे करू शकतो. बारा नंबरचा प्रश्न देखील की किती तिथं युरिनल हे आहे, तर तिथं एक एक म्हटलंय, पण तिथं नाहीच आहे समजा, तर मग म्हणजे अशी शाळा नाही पण असू शकते, किंवा काही काही शाळेंना चार चार म्हटले मात्र दोन दोनच आहे, तर आपल्याला तसं अपडेट इथं करता येईल. या पद्धतीनं आपण हे बाह्य मूल्यांकन करणार आहोत मित्रांनो. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.